आमचं हे दत्तप्रसादिक नाट्यमंडळ या नाट्य या मंडळाला जवळजवळ शंभर वर्ष पूर्ण झालेली आहे आणि विशेषतः या मंडळानं गेली शंभर वर्ष संगीत नाट्याची परंपरा जोपासलेली आहे या मंडळानं आजपर्यंत जे दर्जेदार संगीत नाटकं आहेत ते प्रच असो स्वयंवर सौभद्र किंवा मानापमान सत्गंधा पंडितराज जगन्नाथ कटाळ कागतसरी प्रीती असे वेगवेगळी संगीत नाटकं सादर केली पण या संगीत नाटकाबरोबरच प्रोज नाटकंसुद्धा आमच्या मंडळानं सादर केलेली आहेत मग ते इथे वर्षामृती रायगडा जेव्हा जाग आहे ते कवडीची बळ गुरुंची सुरी किंवा उघडणेसराची जाग अशा प्रकारची पोहोच नाटकं पण सादर झाली नाट पण सादर झालेली आहे मारुती मंदिरकडे हा हनुमान जिल्ह्यात जो उत्सव असतो त्या उत्सवाच्या व्यक्ती हे नाटक के सादर केलं जातं आणि फार मोठा प्रेक्षकवर्ग या मंडळाला लाभलेला आहे मग गोव्यापी मान्यवर मान्यताप्राप्त खूप मंडळं किंवा रसिक गोव्यापासून इकडे सावंतवाडी इकडे चंदगड भागातून वगैरे या, या ना नाट्यप्रय्यासाठी आवर्जून उपस्थित राहतात यावर्षी आम्ही ही श्रींची इच्छा हे मधुसूदन कालेलकर यांचं नाटक यासाठी या या सादर करणार आहोत त्याची आमची तयारी सुरू आहे आणि या नाट्यमंडळाचं वैशिष्ट्य असं की सर हे आमचे गाव आणि गावातील आजूबाजूच्या परिसरातील कलाकार याच्यामध्ये काम करतात स्त्री भूमिका कर सुद्धा आमच्या गावातीलच कलाकार सादर सादर करतात आणि एक उच्च प्रतीचं नाटक येणाऱ्या ना माणसाला बघायला मिळतं येणाऱ्या प्रत्येक माणसाचं समाधान व्हावं अशा प्रकारचं प्रयत्न या नाट्यमंडळाचे राहिलेले आहेत आणि अनेक लोक म्हणजे जे जवळजवळ जा आजूबाजूचे संपूर्ण पं पंचकडे दशकृषी या मंडळावरती प्रेम करतं वेगवेगळ्या प्रकारचं सहकार्य आम्हाला देत देतात त्यामुळे हे आम्हाला करणं शक्य झालेलं आहे आणि मारुती मंदिरचे जे व्यवस्थापक जी समिती आहे तिथलं भजन मंडळ असेल हनुमान योग मंडळ असेल या सगळ्यांचं सहकार्य या ठिकाणी मिळतं संपूर्ण गावचं सहकार्य मिळतं आणि आजूबाजूच्या सर्व लोकांचं या नाटकाकडे लक्ष लागून असतं की आम्हाला एक तर नाटक वर्षातून एकदा भागायला मिळेल आणि त्या दृष्टीने आम्ही प्रामाणिकपणे प्रयत्न करतो याच्यामध्ये भाग घेणारे सर्व कलाकार जे आहेत ते नोकरी कामधंद्यानिमित्त बाहेरगावी वगैरे असतात पण आवर्जून या कार्यक्रमामध्ये भाग घेतात नाटकामध्ये भाग घेतात आपली सेवा मनोबंजनाथ सादर करतात सर्वजण यांना सहकार्य करतात वृत्तप्रकारची आपण या ठिकाणी कलाकृती सादर करतो मला सांगायला आवडेल की दिनकर धारणकर हे प्रख्यात आपले सिंधुदुर्ग जिल्ह्याचे ना कलाकार नाट्य दिग्दर्शक होते त्यांनी एकदा आपल्या वृत्तपत्रात त्यांनी प्रसिद्धी दिलेली होती त्याच्यामध्ये जरी बाबा वर्धन थिएटर्स आत्रिकल प्रतिष्ठान त्याचबरोबर आमच्या दत्त मंडळाचं नावही त्या यादीमध्ये घेतलेलं होतं तर अशा पद्धतीनं एक चांगला उपक्रम या मंडळाचा नेहमी चालू असतो आणि या वर्षीच्या नाटका या नाटकासाठी आम्ही सर्वांना निमंत्रित करतो हे नाटक बघण्यासाठी सर्वांनी अवश्य यावं माधवराव आणि रमा यांच्या चा, चारि चरित्रावरती आधारित हे नाटक आहे आणि याच वर्षी आपल्या महाराष्ट्र शासनानं पानिपत या ठिकाणी शौर्य भूमी अशा प्रकारचं शौर्य स्मारक उभारण्याचं संकल्प सोडलेला आहे आणि त्या पानिपतचा आज आधा जो आधार आहे जी पार्श्वभूमी आहे त्या नाटकाला या नाटकाला लाभलेली आहे त्याचाही ओआप या नाटकातून होणार आहे तर आपल्याला जो इतिहास थोडाफार न्याय याच्यातून होतो आणि एक चांगला सकस अभिनय मिळण्याची एक संधी आहे त्यामुळे सर्वांनी या नाटकाला यावं आणि सहकार्य करावं आणि एक आस्वाद घ्यावा अशा प्रकारची मी नाट्य तंत्रप्रासंगिक नाट्यमंडळ त्याचबरोबर हनुमान युवक मंडळ आणि भजनी मंडळ आणि व्यवस्थापन समिती यांच्या वतीनं आवाहन करतो